आज मस्त असं गुलाबाला फुल आले, सुंदर फुल आहे आणि कळ्यासुद्धा छान आलेत पहा. इथं पण सुंदर असं उमललं आहे फुल, हे पण किती सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर हे पण आहे बघा, हे पहा, हे तर काय मस्त फुललं आहे. अशी फुलं येत आहेत. आणि आपल्या गोकर्णाला बघा बरीचशी अशी फुलं आलीत आज, म्हणजे रोजच येत आहेत आता, भरपूर फुलं येत आहेत. देवाला सुद्धा खूप छान अशी फुलं मिळत आहेत. आणि सदाफुलीला बघा किती छान अशी पांढरे शुभ्र फुलं दिसत आहेत, मस्त दिसते सदाफुली आता. आणि एका ताईंची मला कमेंट आलेली की सदाफुलीची फुलं देवाला वाहिली जात नाहीत, तर मला माहीतच नव्हतं की सदाफुलीची फुलं ही वाहिली जात नाहीत. इथं मी मस्त असे गरम गरम पोहे, कांदे पोहे बनवलेत. तर थोडीशी हळदीचं प्रमाण कमी केलेलं आहे कारण ॲसिडिटी होते, त्याच्यामुळं मग हळद कमी टाकलेली आहे. तर मस्त असे शेंगदाणे वगैरे टाकून मिस्टरांना दिले. मिस्टरांना खूप शेंगदाणे आवडतात पोह्यांमध्ये. तर चला लिंबू वगैरे दिलं, अशा पद्धतीने त्यांचा नाश्ता झाला.
सर्वजण पोहे खायला.
देवपूजा. तर आजची माझी देवपूजा. तर आज झेंडूची फुलं आणि गोकर्णाची सफेद आणि डार्क जांभळ्या कलरची फुलं होती. तर छान अशी वाहिली देवांना. आणि देवांना फुलं वगैरे असली ना, देवपूजा केलेल्याचं एक समाधान वाटतं आणि आपलं देवघरसुद्धा खूप छान असं मस्त सजलं जातं. तर बघू शकता छान कडक ऊन पडलेलं आहे, मस्त असं ऊन पडलं आहे बघा, बघू शकता. आणि आपल्या शेवंतीची फुलं बघा किती छान दिसत आहेत उन्हामध्ये. तर हे पहा कडक ऊन पडले आणि मी अशी टेरेसवरती आहे ना माझी साडी सुकत घातली. आभाळ बघा भरून आले, ढग वगैरे भरून आलेत आणि भरपूर पाऊस पडेल बघा. आणि खूप गरम होतं आहे आणि उन्हाची तीव्रतासुद्धा एवढी आहे, भरपूर आहे. तर हे वांग्याचं झाड आहे माझं इथं, तर वांगी लागलीत आणि फायनली आपल्या गोसावळ्याला गोसावळी लागली. तर तुम्हाला दाखवते गोसावळी. तर हे पहा एवढं मोठं गोसावळं आलेलं आहे. हे मस्त असं गोसावळं आणि हे फुलं पहा, गोसावळ्याचं फुल किती छान आहे, मस्त उमललं आहे ना. इथं पण आहेत बघा बरीच फुलं उमललीत गोसावळ्याला आणि गोसावळी पण आता भरपूर लागलीत, खूप म्हणजे खूप गोसावळी लागलीत. तर छोटी छोटी गोसावळी पण आलेली आहे, तुम्हाला दाखवते. छोटी गोसावळी भरपूर अशी गोसावळी आता यायला लागलीत याला, लहान गोसावळी.
तर इथं बघू शकता, हे बघा छोटंसं छोटंसं आहे बघा हे चिंटुलं. तर आता भरपूर गोसावळी यायला लागलीत याला. आणि मग अगोदर आहे ना गोसावळीच येत नव्हती, नुसती फुलं लागायची, पण आता भरपूर गोसावळी यायला लागलीत. हे पहा, आपला हा लांबकावाल आहे आणि तुरमुडावाल सुद्धा आहे. चला आता वम. तर हे पहा, हो का, असा वेल पसरलाय. इथे एक गोसावळा आहे, मस्त वेल पसरलाय ना, भरपूर भरपूर म्हणजे भरपूर मोठा वेल आहे बघा. हे पहा किती मोठा वेल आहे, असा वेल आहे. आणि मी ही अशी साडी लावली कारण बकरं आहेत ना, बकरं खूप त्रास देतात, खूप म्हणजे खूप त्रास देतात. खूप वेळा माझा वेल खाल्ला, पण त्यातून सुद्धा फुटून आला. यावर्षी पाऊस भरपूर आला ना, त्याच्यामुळं फुटवा भरपूर यायचा. जरी खाल्ला ना बकऱ्यांनी तरीसुद्धा फुटवा भरपूर यायचा. आता हे पहा, मस्त फुलं पण आलीत आणि गोसावळी पण यायला लागलीत. तर इथं कार्तिकचा चाललाय अभ्यास, काय वाचतोय बघा, समानार्थी शब्द वाचतोय.
प्रातः काळ सकाळ उषा उषा पहाट
आणि माझं चाललाय इथं स्वयंपाक, कार्तिकसाठी गवारीची शेंग बनवते. तर आज आहे ना आम्ही तुळशीची लग्न लावली. तर आज तुळशी विवाह होता, म्हणजे तिसरा दिवस होता. तर 5 दिवस ही तुळशीची लग्न लागली जातात. तर अशा पद्धतीने आहे ना मी साध्या पद्धतीने तुळशीची सजावट वगैरे केलेली आहे, साडी नेसवलेली आहे, परत रांगोळी वगैरे आणि जे काही पूजा वगैरे असते आपली ती अगदी साध्या पद्धतीने केलेली आहे. तर असा काही साधा आणि छान असा लुक होता. तर गावाकडे ना अशा साध्या पद्धतीनेच तुळशीची लग्न लावली जातात. तर रांगोळी वगैरे काढली आणि ऊस वगैरे लावलेला. आणि विशेष म्हणजे तुळशीला ना जी साडी घातलेली ना ती तिला एवढी छान दिसत होती ना, मस्तच खूप छान अशी ती तुळस सजलेली. तर हा गजरा वगैरे जे काही माझ्याकडे होतं अलंकार वगैरे ते सर्व काही मी तुळशीला घातलेलं. तर छान मस्त झालेलं, म्हणजे मस्त अशी सजावट झालेली. आणि संध्याकाळ, आणि आता तुम्हाला तर माहितीच आहे तुळशी विवाह झाला की आपली निम्मी म्हणजे सगळी दिवाळी संपल्यासारखीच असते आणि शेवटचा दिवस असतो तुळशी विवाहाचा. तर आता इथंच छान अशी मस्त फुलांनी सजावट करून घेतली मी.
तर अशा पद्धतीने आहे ना तुळशीची सर्व काही तयारी केली आणि खूप खूप म्हणजे खूप गोंधळ उडतो, कारण सर्व काही साहित्य आहे ना आपल्याला घरामधून बाहेर आणायचं असतं, त्याच्यामुळे खूप गोंधळ उडतो आणि आपली जी जी काही धावपळ असते ना ती भरपूर होते तुळशी विवाहाच्या लग्नाला, पण मज्जा पण तेवढीच येते. तुळशी विवाहाचं विवाह संपन्न होण्यासाठी आहे ना म्हणजे विवाह होण्यासाठी आपल्याला खूप म्हणजे खूप धावपळ होते. तर इथं आता मी सगळ्यांची हळदी कुंकू लावून आहे ना पूजा वगैरे करून घेतली. तर आपले जे विष्णू आहेत म्हणजे बाळकृष्ण आहेत तर त्यांची पण छान अशी पूजा करून घेतली आणि तुळशीला हळदी कुंकू लावली आणि आता मंगलाष्टिकेला सुरुवात करायची. आणि असा काही माझा आजचा लुक आहे पहा. तर छान अशी पिंक कलरची मी साडी घातलेली आणि अशी साधीच मी तयार झालेली, कारण आता सगळे आवरावर म्हटलं की मग आपल्याकडं आपल्याला वेळ देता येत नाही. तर चला घे. तर थोडीशीच क्लिप दाखवली तुम्हाला मंगलाष्टिकेची. तर बघा, आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई. तर दोघांनी, कार्तिकने आणि सासूबाईंनी दोन्हीकडे धरलेलं. तर आता पुरुष मंडळी कोणी घरामध्ये नव्हती आमच्या, त्याच्यामुळं मग कार्तिकलाच उभं केलं मी. तर चला आता मस्त असा विवाह संपन्न झाला आमचा तुळशीचा. तर कशी झाली आमची तुळशीची लग्न नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा.
पेटव ना चांगलं त्याला. अजून एक आहे.
ते सुरसुरी बाळा विजून जाते ना तो.
धरे तू धर. इकडे इकडे मम्मीकडे मम्मीकडे मम्मीकडे.
लाव बाळा.
इकडे.
तर अशा पद्धतीने तुळशी विवाह संपन्न झाला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या इकडे अशा पद्धतीने विवाह हा गावाकडे केला जातो. तर छान अशी मस्त रांगोळी वगैरे काढलेली, दिवे वगैरे लावलेले आणि शेवटचा दिवस हा दिवाळीचा, तर दिवाळी संपली. तर आता इथंच व्हिडिओचा शेवट करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.